मॅचिंग करून कुठं चाललो?
Dinosaur.
Dinosaur नाही, ॲनिमल्स बघायला.
Hi,
माझे गाववाले, आम्ही त्यांच्याकडे चाललोय आता त्यांना बघायला.
हा.
तर तुम्ही आमच्या सोबत राहा, बघूया आम्ही त्यांच्यापर्यंत कसे पोहोचणार आहे, है ना?
हा. हा.
चला लवकर भेटू, स्टे ट्यून.
ये.
ऑटोची राईड घेऊन आता आम्ही मस्तपैकी पोहोचलो आहोत आमच्या स्टेशनला. पोहोचल्यानंतर आजचं वातावरण खूप छान होतं, ट्रेन काही आली नव्हती. स्टेशनला आल्यानंतरच आम्हाला लकीली लवकर ट्रेन मिळाली आणि ट्रेनमध्ये चक्क आम्हाला विंडो सीट मिळाली आणि विंडो सीटमधून आम्हाला बाहेरचा मस्त हिरवगार निसर्ग आणि त्याचा नजारा बघायला मिळाला. असंच करत करत आम्ही आमच्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचलो आणि थोडंसं आम्ही छान फोटो सेशन केलं. त्या टायमाला आलोय, लेट आल्यामुळे आम्हाला काही एंट्री भेटली नाही. आम्हाला एक तास वेटिंग बोलले ते लोक. सो आता बघूया आम्ही एक तास वेटिंग करतो की काय करतो. हो बाई, साप, एलिफंट, मगर, गेंडा, चिंपांजी, त्यानंतर ब्लॅक पॅन्थर हा आहे जिराफ. जंगल थीम मध्ये ट्री हाऊस पण बनवला आहे आणि ट्री हाऊस मध्ये हे सगळे इथे ॲनिमल्स आहेत सारे.
आता मी आली आहे जंगल सफारीमध्ये. तर आता आपण बघूया की घोडा, त्यानंतर आहे उंट, टायगर, ॲनिमलमध्ये आहे हा इथे सिंह, अजगर, हत्ती, गेंडा, त्यानंतर ते आहे जिराफ. माझ्या पाठीमागे आहे कोण आहे हा? कोण आहे? कोण आहे? सेम दिसतंय यार आम्ही दोघं. ठीक आहे, तोच आहे हा. घरातला छोटा पोरगा मला जंगल सफारीला नेतोय. पाठीमागे बघा वाघ आहे, सिंह आहे, हत्ती आहे, अजून काय आहे, जिराफ आहे. मगर नाही दिसत आहे. हा दिसली. चला चलो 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 चला. कुठं नेतो मला फिरायला? हा चालो. शिव गाडी चालवताना पुढं बघायचं. आता घरी आलोय. आमच्या पिल्लूने खूप छान एन्जॉय केला तिकडे, खूप मस्त आहे. हे तुम्ही बघू शकता की हे कपडे वगैरे सगळं असंच आम्ही टाकलं आहे, बॅग वगैरे. आणि जस्ट मी व्लॉगचा एंड केला नव्हता, सो त्याच्यासाठी मी एंड करण्यासाठी आता व्लॉग चालू केला आहे. सो छान आहे, तुम्ही जाऊ शकता तिकडे. कदाचित ते 2 नोव्हेंबर तिथे लास्ट डेट आहे तिकडची, म्हणजे संडेपर्यंत मे बी ते असावं. हो, रविवारपर्यंत ते आहे. तर तुम्ही तुमच्या लहान पोरांना तिकडे नक्कीच घेऊन जा. आणि आईवडीलही खूप छान एन्जॉय करतात, जसं की मी आणि त्याने खूप एन्जॉय केला. तुम्ही व्लॉगमध्ये ते पाहिलंच असेल. सो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि खुश राहा. बाय.